जतमध्ये पिस्टल जवळ बाळगणाऱ्या एकास ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तल आणि 2 काडतूस असा 50,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. निलेश मल्लिकार्जुन मांगलेकर, वय 23, राहणार विठ्ठलनगर जत असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोलीस शिपाई केरुबा चव्हाण यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की निलेश मांगलेकर हा जत येथील साखर कारखान्याचे वजन काट्याकडे जाणाऱ्या कच्च्या रोडजवळ त्याच्या कब्जात बिगरपरवाना पिस्टल बाळगून आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून निलेश मांगलेकर यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल, 2 काडतुसे मिळून आली. ही देशी बनावटीचे पिस्तल आणि काडतुसे पुढील तपासकामी पोलीस हवालदार अमर नरळे यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस शिपाई केरुबा चव्हाण यांनी जत पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.